माझे सर्व सहकारी मित्र, आता सर्वांची भाषणं झाली आणि या भाषणामधून जे मागण्या आपण केल्या, मी बारसकर साहेबांना आणि उमेश पाटील साहेबांना सांगतो की ज्या अपेक्षेने आपण मतदान केलं, या शहरामध्ये जवळजवळ 15,500 मतदान झालं आणि त्यातले 12,000 मतदान हे मला मिळालं आणि खऱ्या अर्थानं विजयाची घोडदौड ही मोहोळ शहरानं या येत्या गेल्या 23 तारखेला दाखवून दिली. बांधवांनो, 40 वर्षाचा कालखंड आणि या मोहोळ शहरामध्ये असणारे रस्ते असतील, सांडपाण्याची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, क्रीडांगणाचा प्रश्न असेल, दवाखान्याचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत. या मोहोळ शहराचे प्रश्न पाठीमागे राहिलेले आहेत. या सत्काराला उत्तर देताना मी एवढंच सांगेन, कारण मला काम करायचं आहे. मी ज्या वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार पदाची शपथ घेतली त्यावेळेला आपण सगळ्यांनी महाराष्ट्राने पाहिलं. मी शपथ घेतल्यानंतर ना दादा आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाया पडलो आणि त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी मला जवळ घेऊन, माझी पत्नी होती, माझी मुलगी होती, आज त्यांच्याकडे नगर विकास खातं जातंय. मी राजकीय जोडे बाजूला ठेवून या मोहोळ शहराचा, मोहोळ तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही अशा पद्धतीचा शब्द देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार.